वेडे व्हा आपल्या स्वप्नासाठी. हो, ऐकलात ना, वेडे व्हा. कधी कधी आपण आपल्या स्वप्नांना तितकेसे गंभीरपणे घेत नाही. आपले स्वप्न असू शकते जे इतरांसाठी अशक्य दिसते, पण आज मी तुम्हाला सांगणार आहे की ते स्वप्न धारण करणं म्हणजे वेडपण नव्हे, तर धाडस आहे. प्रत्येकाला आपलं स्वप्न असतात. तुमचं स्वप्न काही मोठं असू शकतं, काही जणांचं साधं असू शकतं, पण प्रत्येक स्वप्नाला महत्त्व असावं लागतं. ते तुमचं असं स्वप्न आहे ज्यावर तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे, त्यावर मेहनत केली पाहिजे, त्यासाठी संघर्ष केल्यासाठी, याच स्वप्नासाठी धीराने मेहनतीने आपला संघर्ष केला पाहिजे. पण स्वप्न वेडे व्हा म्हणजे काय, याचा अर्थ असा आहे की जेव्हा तुम्ही आपल्या स्वप्नांसाठी तुमच्या सगळ्या भीतींवर मात करत असता, लोकांना विचारांना डावलत आणि आपल्या विशिष्ट मार्गावर जात असता, तेव्हा तुम्ही वेडे होता. तुमचं स्वप्न साध्य करणं हे काही सोपं काम नाही. लोक तुम्हाला नाकारतील, तुमच्यावर हसतील, तुम्हाला तुमचा धाडस कमी करतील. पण जेव्हा तुम्ही ठरवले की माझं स्वप्न खरं आहे आणि मला ते खरं करायचं आहे, तेव्हा तुम्हाला खूप काही बदलावं लागतं. प्रत्येक महान व्यक्तीने त्यांच्या स्वप्नासाठी काहीतरी वेगळं वेड केलं आहे. त्यांनी आपल्या ठराविक मार्गावर चालताना बाकी साऱ्यांना नाकारलं आणि वेगळं काहीतरी गाठलं. अशाच वेडेपणामुळे नवे शोध लागले, नवे व्यवसाय सुरू झाले आणि माणसाच्या जीवनातील मोठे बदल घडले. त्यामुळे तुमचं स्वप्न वेड असलं तरी त्याला जगणं आणि त्यासाठी लढणं आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला थोडा वेगळा विचार करावा लागेल. प्रत्येक गोष्ट सोपी नाही, पण वेड म्हणजेच अशक्याला शक्य बनवणं. आणि एक नवी गोष्ट लक्षात ठेवा, जसं तुमचं स्वप्न जगण्यासारखं आहे तसं इतरांचंही स्वप्न त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. एकमेकांना प्रोत्साहन देणं आणि लहान पावलांपासून ते मोठ्या यशापर्यंत वाट शोधणं हीच खरी वेडेपणाची खूण आहे. आता तुम्हीही ठरवा, तुम्ही वेडे व्हाल का? तुमचं स्वप्न मागे न टाकता त्यासाठी धडपड कराल का? तुम्ही आपल्या ध्येयासाठी इतरांपेक्षा वेगळं, धाडसी आणि वेडे विचार करण्यास तयार आहात का? आपलं स्वप्न, ती वेडी गोष्ट, तीच आपल्या जीवनात एक नवी दिशा येईल. विश्वास ठेवा, तुम्ही ते साध्य करू शकता. धन्यवाद. चला, स्वप्नावर विश्वास ठेवा आणि ते पूर्ण करण्यासाठी धडपडत प्रयत्न करत राहा.